ठाणे जिल्ह्यात डोंबिवलीतल्या M I D C phase दोनमधल्या एका रसायन कंपनीमध्ये आज दुपारी पावणे दोनच्या सुमाराला दोन स्फोट होऊन भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. आगीत एकोणतीस कामगार जखमी झाले असून अग्निशमन दलाकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अशा घटना वारंवार घडू नयेत म्हणून इथल्या रसायन कंपन्या दुसरीकडे हलवण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारनं घेतला असून चार जूननंतर हे काम युद्धपातळीवर करणार असल्याचं सामंत यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच या दुर्घटनेत जखमी झालेल्यांच्या उपचाराचा संपूर्ण खर्च सरकार करणार आहे. या दुर्घटनेची संपूर्ण चौकशी केली जाईल, त्याचबरोबर नुकसानाचे पंचनामे करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असल्याचंही सामंत यांनी सांगितलं.
आतापर्यंत तीन मृतदेह हे सापडलेले आहेत ते आणि या घटनेच्या मागं नियमबाह्य काही झालेलं आहे का हे देखील तपासण्याच्या स्पष्ट सूचना आमच्या फायर ब्रिगेडच्या लोकांना मी दिलेल्या आहेत. सखोल चौकशी करावी हे देखील निर्देश दिलेले आहेत आणि याच्यामध्ये जर दोषी कोण आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, या सगळ्या डोंबिवलीतल्या भागामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक वर्किंग करत होतो की या ज्या केमिकल कंपन्या आहेत ह्या स्थलांतरित आपल्याला बाहेर ज्या करायच्या होत्या त्यासाठी जागा अवेलेबल नव्हती, परंतु या वर्षभरामध्ये या परिसरामध्ये जागा आपण अवेलेबल केलेली आहे. आचारसंहिता असल्यामुळं जागेचं वाटप झालेलं नाही. चार तारखेनंतर या जागांचं वाटप होईल आणि ज्या धोकादायक कंपन्या आहेत, केमिकल कंपन्या आहेत, ह्या डोंबिवलीवासियांची जी मागणी आहे शिफ्ट करायचं, त्याच्यावर धोरणात्मक निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि ती कारवाई चार तारखेनंतर आम्ही सुरू करू.
या स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की या स्फोटाचा आवाज सुमारे एक ते दीड किलोमीटरच्या परिसरात घुमला. स्फोटामुळे परिसरातल्या घरांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या. या भागामध्ये धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले. स्फोटामुळे अनेक वाहनांचं आणि अनेक घरांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. डोंबिवली एम I D सीतील अमुदान रसायन कंपनीत ब्रॉयलरचा स्फोट झाल्याची घटना दुःखद आहे. जखमींच्या उपचाराची व्यवस्था करण्यात आली असून आणखी रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात आल्या आहेत असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात.